हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणींना उशीर होईल जरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचायला माझा, कारण की उशिराच व्हिडिओ बनवते मी. तसं तर काय माझं असं कंटिन्युअली व्हिडिओ नसते, तर कारण की माझं डोकं लय दुखतंय भाऊ बहिणीनं. डोकं दुखत असल्यामुळे आहे ना मला समजत नाही मी काय करावं काय नाही ती. आणि त्यात तर तब्येत बरोबरच नव्हती. तर काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की खाता पिता कशी काय आजारी आहे, तर आता मस्त खाती पिती सगळं करते, पण आता दुख नाही तर त्याला काय करणार मी तरी काय करू. खाता पिताच माणूस आजारी पडतं, बिगर तोंड बांधता कोणी आजारी पडतं का? असं तोंड मुसकं बांधलेलं असतं का मग आजारी पडतं का, सांगा तुम्हाला. तर गेली होती आता दवाखान्यात, आता म्हणजे वाढदिवस झालं दवाखान्यात आलेली आहे. हे चार प्रकारच्या गोळ्या. ती काय झालं होतं माझं माहिती आहे का, माझा जी पाय आहे ना, पाय असा
ते का नाही खाल्लं? ते वाचत होता की?
जेवायचं काय,
काय वाचत म्हणलं बाजू.
तर माझा जी पाय आहे ना असं दुखत हे काय नव्हतं, पण असं जड येत होता, जड पाय येतोय माझा. परत आज सकाळपासून असं गुडघा पण दुखतोय आणि पायाचे टाच पण दुखते, असं प्रकरण व्हायला लागलंय. आणि ही हात आहे ना इथं दुखतोय, इथं दुखतोय आणि इथं दुखतोय माझा हात. तर मी आज दवाखान्यात सकाळपासूनच मी जलचल म्हणत होतं मला आधी, पण काय झालं झोपली सकाळपासून, उठलेच नाही लवकर, मला सुधच होत नव्हती, डोळ्याची झोपच माझी निघत नव्हती. मग साडेचारला उठली, तिथनं मी तुम्हाला बोलली थोडंसं लागलं. आणि मग दवाखान्यात गेली तर डॉक्टरांनी मला सांगितलं पायाला चिमटं घेऊन बघितलं, असं तपासलं. तर ते काय झालं, माझा बी पी वाढलाय जरा. आणि कसं असतं घरची तर बरे असतात भाऊ बहिणींनो, डोक्याला टेन्शन तर हे होतच राहतं. तर त्यात काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की तुझी माणसं अशी म्हणली आणि तुझी माणसं तशी म्हणले, हे माणूस असं म्हणते की तू जाईल तिथंच भांडणं होते ती. तर मी माझ्यामुळं कोणाशी भांडणं होत नाही ती, ज्याला हे आलेले असते ना मस्ती, ती जी आहे ती जिरवून घेत असतं, माहिती आहे ना. त्यामुळे ना मी मी गेल्या कुठं भांडणं लागतं ते कुठं भांडणं लागत असत नसतात ना, ही मला बोलू नका. कारण की भाऊ बहिणींनो प्रत्येक माणूस आपापल्या टेन्शनमध्ये असतो. मी एकतर कोणाची नावं घेत नाही किंवा काहीच होत नाही, तर माझ्यासमोर आहे ना कोणाची नावं घेऊ नका. आणि ही असं म्हणलं आणि ती तसं म्हणलं ही पण मला तुम्ही बोलू नका. कुणी कुणाच्या सांगण्यावरनं भांडणं होत नसते, ते मी कुठं असले नसले ना तरी पण भांडणं व्हायच्या परीनं होते ते, कळलं का. त्यामुळं आहे ना बिना कामाचं एखाद्या माणसाला आहे ना चुकीचं ठरवत जाऊ नका आणि विनाकारण आहे ना त्रास देण्याचं काम करत जाऊ नका. कारण की प्रत्येक माणूस आपापल्या त्रासामध्ये असतो, त्याला विनाकारण त्रास द्यायचा आणि मागं खेचण्याचा अजिबात प्रयत्न करत जाऊ नका गड्या भावा बहिणीला. कारण की खरंच घरचं थोडं नाही झालेलं. राहिला विषय माझ्या इथं काय नाही झालं काय नाही झालं हे मी सांगितलंय का अजून कोणाला काय?
हां, सांगायच्या परीने मी ज्यावेळेस मला वाटली की बाबा सांगावं तर मी नक्कीच सांगेन, ह्या विषयावरती मी बोलीन. पण मी आता बोलली का कुणाला काय काहीच नाही बोलली, त्यामुळे कुणाला अधिकार नाही ते म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्याचा, कळलं का? आता चॅनल कोणी खोलून दिला कोणी खोलून दिला नाही, डिलीट करायचा का न करायचा ही माझा प्रश्न राहिला. राहिला विषय ह्यांना खोलला त्यांना खोलला तर काय माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मी टाकते, गावातली माणसं येऊन टाकत नाही ती. मी माझ्या पद्धतीने जसं मला व्हिडिओ टाकायचा येईल तसं मी व्हिडिओ टाकते. मला यूट्यूब पेमेंट देतं. ज्या भाऊ बहिणींना सपोर्ट करायचं ते भाऊ बहीण सपोर्ट करतात त्यांचं तर मनापासून मी धन्यवाद आभार करेन भाऊ बहिणींना. जसं की माझं तीन महिन्याने येऊ द्या, चार महिन्याने येऊ द्या, पाच महिन्याने येऊ द्या, महिन्याने येऊ द्या किंवा दोन महिन्याने येऊ द्या, जसं मला प पेमेंट येतं असं पोटाला पोट भरून मी खाते. त्यात मी माझा दवाखाना हे पण बघत असते. शरीर तिथं तुम्हाला सांगते दुखरी पण असते तसं, बरोबर आहे ना? तर त्यामुळं आहे ना ठरावे का बोटा मोजा इतकी आहे ती त्यांना मी बोलते, अनेक माझ्या भाऊ बहिणींना बोलत नाही. तर मला सांगू नका ही असं म्हणतंय ती तसं म्हणतंय, ही असं म्हणतंय की तू तिकडं जायचं तिकडं भांडणं, तर माझ्यामुळं कोणाची भांडणं होत नाही ती, हे काय मध्ये मध्येच, तर मला सांगू नका. राहिला विषय माझ्या माहेरला जाण्याविषयी पण भरपूर असं बोलल्या जातं आहे माझं. तर भाऊ बहिणींनो मला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. मी तुम्हाला मी अजून बी सांगते, मी मागं पण मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी आता बी सांगते, मला कुठल्याही माणसाच्या परवानगीची गरज नाही. मला ज्या टायमाला जायचं आहे त्या टायमाला मी नक्कीच जाणार, ज्या टायमाला मला जायचं नाही त्या टायमाला मी नाही जाणार. ही माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आला, बरोबर आहे ना? तर ह्या आव्याच्या मागं आव्याच्या माझ्या मागं लागले दुखणं, तुम्हाला सांगते. बघा त्याचा तर डोळा घाण काढली किती होत आहे, नाही तर डोळा त्याचा असं पूर्ण सुजला, ते रांजणवडी आली त्याला. आणि दुसरी गोष्ट हाताला बरं वाटतंय का वाटतंय वाटतंय ना?
वाटतंय.
बघू हात, म्हणजे ती व्हायला आलं की जायला जरा, म्हणजे फुल पॉवरच्या गोळ्या दिल्या ना डॉक्टरने.
हम्म. त्यातली घाण त्यातली घाण नाही
कशात काढली का कधी
त्यातली घाण मग मग अशी
निघलं का ते? फुटलं होतं का आपोआप?
मग काय ते अं, झालं पिवळं पिवळं लागलं.
म्हणजे आपोआप फुटलं का तू फोडलं त्याला?
म्हणजे थोडं पिकलं होतं, थोडं दाबलं की लगेच फुटलं ते.
हां होय, म्हणजे ते फुटायचं घाण बाहेर निघायचं तसं ते तुझ्या ही पण नाही का गोळ्या खाल्ल्या की लगेच फुटलं का नाही मग ते जाग्यावर जखम असं होतं या.
हम्म. हम्म.
तर असू द्या. तर आता काय मी शॉर्ट व्हिडिओ टाकल्यानंतर मी काय ना प्रॉब्लेम येतो की मला म्हणतात की काय ॲक्टिंग करते. तर भाऊ बहिणींनो हिरो हिरोईनला पैसे देते, ती ॲक्टिंग केल्याशिवाय पैसे देतात का हो त्यांना? जसं रूल आहे त्यांचा, जसं त्यांना नाचायचं तसं नाचल्यानंतर त्यांना चार पैसे येतात. तसंच मग जसं गाणं आहे तसं मी पण ॲक्टिंग करते, त्यामुळे प्रॉब्लेम होऊन देऊ नका कोणाला. तर आता मला जे डॉक्टरनं सांगितलं आता हे जाऊ द्या, बोलणार तर बोलतच राहणार नाही त्या विषय सोडून. तर ह्या चार प्रकारच्या गोळ्या आहेत, त्या गोळ्या कशा आहेत हे पण मी तुम्हाला सांगते. जेवणापूर्वी मला ही गोळी खायची तर मी अजून काय खाल्लं नाही, तर ह्या पिठाची गोळी ही मला खावी लागेल. बोलता बोलता तुम्हाला सांगते ही गोळी मी.
माझा बीपी वाढलेला आहे, मला हे छातीची पट्टी काढायला लावलेली आहे आणि दुसरी गोष्ट मला शुगर चेक करायला लावलेली आहे. आणि तिसरी गोष्ट तर डॉक्टरने मला असं सांगितलं की जर पॅरलेसचं जर काय प्रकरण असेल किंवा होण्याचा जर काय संकेत असेल तर ह्या काही गोष्टी अशा होऊ शकतात किंवा रक्तपुरवठा कमी होऊ शकतो किंवा शर कुठे शिर कुठेतरी चॉकअप असू शकते असं त्यांनी मला सांगितले. तर कसं ह्या दुखण्याचं पेट करायचं का, ह्याच्यावर राखेल ओतायचं का, काय दुखणी मागं लागलं ते भावा बहिणीनो. जिंदगीला नव्हतं काय दोन तीन वर्षापूर्वी होतं, तुम्हाला सांगते काय चाललंय काय नाही ह्याचं काय भानच नाही. दवाखान्यात गेलो, दवाखान्यात नाही आता बाजार आणला, एक गोळी दिली जेवणाच्या पूर्वी. संध्याकाळी ही मला ही झोपायच्या दूर गोळी खायला लावलेली आहे बरं का हे मला. तर हे कदाचित झोप येण्यासाठी गोळी आहे का काय माहिती, कारण की मला आहे ना असं जसं आता तुम्हाला सांगते आईचं असं झालं ना किंवा त्याच्या अगोदर की मला असं झोप येत नाही रात्रीची लवकर मला, आणि नाही आली म्हणजे येत नाही लवकर लवकर झोप. ती झोप खाऊन उठते ती मला म्हणते की अगं झोपली का नाही, झोपते का नाही, मला झोपच येत नाही भावा लवकर. तर त्यासाठी ही रात्री झोपतात गोळी दिली मला. बोलावल्या आता गोळ्या संपल्यावर बघा म्हणल्यात राहिलं तर ठीक आहे ह्या गोळ्यांवरती, आता त्या गोष्टी मला करायला लावलेल्या होत्या. ही जेवणानंतर खायची आहे, ही पण दोन टाइम सकाळ संध्याकाळ. गोळ्या खाऊन खाऊन वैताग लागला. कशाचे रक्ताचे का कशाचे गोळे काय माहिती आता हे तर असू द्या, खाती भेळ थोडीशी खाती गोळ्या. वैताग आलाय, वैताग आलाय, नको वाटायला लागलाय ना. आय मी तुम्हाला सांगते, बिचारा कामाला गेला आणि जे आजारी जे पडला त्याच्या मागचं मी दुखणं हटायला.
काय बरोबर लागलं.
खरंच काय बी होते अहो भाऊ बहिणीला, अचानकच काय बी होते. त्याला थोडगा बी लागला आणि मेळगा बी लागला आणि काहीच व्हायला काहीच व्हायला तुम्हाला.
बीपी जरा वाढलेली आहे म्हणजे डॉक्टरनं शुगर चेक करायला लावली मला. आणि बीपीची काय ते छातीची पट्टी काढायची. थायरॉइड तर मला निघलेलंच आहे बरं का, थायरॉइडच्या पण टेस्ट केलेली आहे त्यांनी. थायरॉइड निघलेलं पण थायरॉइडची मला अजून एक वेळेस दुसऱ्या चाचण्या करायला लावलेल्या आहेत थायरॉइडच्या. म्हणजे कवर रक्त काढून द्यावं, कवर टेस्ट कराव्या द्या. हे घरच्यांचे वेगळं टेन्शन, दुखण्याचं वेगळं टेन्शन, काय माणसाचं जीवन पाहिजे जीवन पाहिजे, टेन्शनमध्येच चाललंय आयुष्य. आता तर बरं पण नाही तर आव्याचा डोळा पण असा झाकला होता, असा सगळा झाकलेला, इतकं त्याचं हे झालं काय करायचं
तिथं सुद्धा भावा बहिणींनो मोबाईलच्या माहिती चालतं या सकाळचं झालं डोळा झाला
परत अजून तसं सकाळ सकाळ
सकाळचं फक्त जस माळा उतरतोय.
नाही ते घाण निघते ना त्यातलं. तर चला मग या भेळ खायला तुम्ही पण नका. भेळ खायला. बाय.